अशी पद्धत आता निघाली, त्यामुळे कार्यकर्त्यांनी तरी कवर हे सगळे दोन्ही व्हायचे कोणाची तरी.
त्यांनी कामं केलेली आहेत. आता आमच्या गावाला सहा कोटीचा रोड दिलेला आहे त्यांनी.
कर्जतकर लंकेंसोबत जातील
का जातील?
सगळ्यांचा परिसर कसा केला त्यांनी निलेश लंकेने.
पवारांच्या पक्षाकडून ते उभे राहणार.
पवारांचं नाही तर लय चालत नाही शरद पवारांचं.
रोहित पवार कसे?
लंके निवडून येणार, लंके निवडून. भाजपने सगळी भिकायला लावल्या तर भिकायला काय.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण आपण हे जाणून घेतोय. त्यासाठी आपण राज्यातल्या विविध तालुक्यामध्ये जातोय, विविध विधानसभा मतदारसंघामध्ये जातोय आणि लोकांशी चर्चा करतोय, त्यांची मतं जाणून घेतोय. आज आपण आहोत दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये कर्जत शहरामध्ये आपण आहोत आणि नागरिकांशी चर्चा करणार आहोत. त्यांच्या समस्या काय आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही नागरिक आहेत, आपण बस स्थानक परिसरामध्ये आहोत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. नक्की त्यांच्या समस्या काय आहेत, ते सरकारवर खुश आहेत का, आदी बाबींवर बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं तुमचं?
माही जळगाव कर्जत.
तुमचं गाव कोणतं?
ताजू आंबाले कारखान्यापाशी.
अं, सरकारवर तुम्ही खुश आहात का?
खुश आहेत.
अं, तुमचा व्यवसाय काय?
माझा शेती व्यवसाय.
अं, तुम्ही सरकार खुश आहात?
हा, खुश आहे.
अं, खासदार कोण आहे तुमचे?
डॉक्टर सुजय दादा विखे पाटील.
सुजय विखेंच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली जाते.
नाही, काम चांगलं आहे त्यांचं, कारण मोदी साहेबांनी जो देशाचं स्वप्न चांगलं पाहिले, आपलं देश अख्ख्या जगात आता देशाचं नाव निघायला लागले. मोदी सरकारचं काम एक एक नंबर आहे. आज शेतकऱ्यांसाठी गाई गोटा, पंचायत समिती स्तरावर कामं, जिल्हा परिषदला कामं कामं सगळी सुरळीत आलेत आणि सरकारने निधी भरपूर दिलेला आहे, त्यामुळे सगळ्या विकास.
निर्यात बंदी केल्यामुळे शेतीमालाला बाजारभाव नाही, सोयाबीनला बा- बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असं शेतक अशी शेतकऱ्यांची ओरड आहे.
शेतकऱ्यांची ओरड शंभर टक्के. मी बी त्या बाजूला शेतकऱ्यांना मार्क, मी बी शेतकरीच आहे. पण काय झालंय साहेब, आता या दुष्काळामुळे किंवा उत्पन्न कमी व्हायला लागलं ना.
नाही नाही निर्यात बंदी त्यामुळे का डायरेक्ट बाजारच पडला ना. अं, काय सांगाल तुम्ही, निर्यात बंदीमुळे बाजारभाव पडलेला आहे, त्यामुळे शेतकरी नाराज आहे सरकार.
सध्या शेतकरी नाराज आहेत मान्य, पण निर्याती सुद्धा उठणार आहे आणि वरचं सरकार याचं निर्णय लवकरात लवकर घेणार आहे.
टोमॅटोचा बाजारभाव वाढला होता, शेतकऱ्यांना चांगले बा चांगला बाजारभाव भेटणार होता, परंतु सरकारने अचानक निर्यात बंदी केली, एकदम कवडीमोल किमतीने विकावे लागले. त्याचप्रमाणे कांद्याचाही बाजार वाढला होता, चांगले पैसे भेटणार होते आणि त्याच वेळी मोदी सरकारने निर्यात बंदी केली आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि त्याचा रोष या लोकसभा निवडणुकीत निघेल असं शेतकरी बोलतायत. तुम्हाला काय वाटतं?
आता <clears throat> शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे, आता आम्ही सुद्धा म्हणू शकतो की शेतकऱ्याच्याच बाजूचे आहेत आम्ही सुद्धा, परंतु सरकार जे आहे शेतकऱ्याच्या बी हिताचं आहे, नाही असं नाही, परंतु आपण एकच जर कांदा केला तर भरपूर कांदाच लोक करतात, अं, जर टमाटर केला तर भरपूर टमाटाच करतात. मी म्हणतो तो- हा
निर्यात बंदी उठवली असती तर फायदा झालाच असता ना.
तर निर्यात बंदी आता ते उठवतानाच आता त्यांचं सरकारचा निर्णय.
सुजय विखेंनी आश्वासन दिलं होतं निर्यात बंदी उठवतो, त्यांनी म- शाह साहेबांची भेटही घेतली होती, मात्र निर्यात बंदी उठली नाही, त्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतात त्यांच्या.
नाही, आता काय झालं, सरकारचं बी आता शेतकऱ्याला एक उत्पन्नाचा ताळमेळ बसत नाही.
नाही, शेतकऱ्यांचा विषय नाही, विषय निर्यात बंदीचा आहे, व्यक्त करताय.
आणि
नाही, आपण नाही करीत. नाही, खरं बोलतो.
मग अ, आता लोकसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीत फटका बसेल का भाजपला?
हा, इथंच नाही, महाराष्ट्रात बसेल.
महाराष्ट्रात बसेल. शेतकरी एवढी एकजूट दाखवतील का?
हा, ग्रामीण भागात जे भाजपला मतदान नाही करणार.
आता इथं सुजय विखेंना पसंती देतील का निलेश लंकेंना?
निलेश लंकेला.
निलेश लंकेंना का बरं?
हा, मग राष्ट्रवादीचे लोक ते भाजपवाल्याला नाही करणार. सुजय विखे उमेदवार फार चांगले.
नाही, पण शेतकरी शेतकरी काय भूमिका घेईल?
शेतकरी भूमिका भाजप विरोधी घेणार.
भाजप विरोधी का?
हा.
अ, शे- काही शेतकरी म्हणतायत भाजपचं सरकार चांगलं आहे, काही शेतकरी म्हणतायत आम्ही सुजय विखेंच्या कामावर समाधानी. आज कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. आमदार राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांचा हा विधानसभा मतदारसंघ आहे. येथील नागरिकांशी चर्चा करतोय, नक्की ते सरकारच्या धोरणांवर खुश आहेत का? येणारी जी लोकसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीत त्यांचं मत कुणाला असेल, कल कुणाकडे असेल, सुजय विखे की निलेश लंके, कुणाला देणार कर्जतकर प्र- पसंती, आदी बाबींवर आपण चर्चा करू. सरकारवर तुम्ही खुश आहात का?
आणि मला नाही काहीच बोलायचं.
का नाही बोलायचं? तुमचा व्यवसाय काय?
माझा मला ह्याच्यावरती काहीच बोलायचं नाही.
लोक लोकप्रतिनिधी कसे असावे?
लोकप्रतिनिधी चांगले कामाचे असावेत, या
काय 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 कामं करणारे असावे?
विकास काम केला पाहिजे, सार्वजनिक विकास तालुक्यामधला. परंतु लोक त्याची वाहवा केली पाहिजे, त्या लोकप्रतिनिधीची, त्याचे फोटो लावले पाहिजे, बॅनर लावले पाहिजे, त्याची हांजी हांजी केली पाहिजे, अशी पद्धत आता निघाली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी तरी कवर हे सगळे दोन्ही व्हायचे कोणाची तरी.
नाही, पण मी आता एका रात्रीत पार्टी बदलतो, मग कार्यकर्त्यांनी काय करायचं?
हा, मग तो एक विषय. कार्यकर्त्यांनी मग काय फाशी घ्यावं का आता? नेत्यांनी जर कुठं ऍडजस्टमेंट करायची, कुठं जायचं, त्याच्यामुळे सगळं संभ्रमात आहेत लोक. आता जेव्हा मत
लोक संभ्रमात आहे का कार्यकर्ते?
कार्यकर्ते आहेत, लोक आहेत, जनता आहे, मतदान कसं करायचं हे बी आज निश्चित कळत नाही ते.
नाही, जनता संभ्रमात वाटत नाही, जनताने त्यांचं मत ठरवलेलं आहे असं आम्ही चर्चा करतो तेव्हा जाणवतं, पण कार्यकर्ते संभ्रमात वाटतात.
आहेत ना कार्यकर्ते निश्चित संभ्रमात आहेत, त्याच्यामुळं दिशाहीन झालाय आज सगळीकडे. असं
राजकीय नेत्यांना कार्यकर्ते भेटतील का भविष्यात?
नाही भेटणार त्यांना, भेटले तरी असे व्हॉट्सअप फेसबुकचे कार्यकर्ते भेटतील ती.
व्हॉट्सअप फेसबुकच्या कार्यकर्ते.
हा, मास पार्टीचे कार्यकर्ते नाही भेटणार त्यांना.
मग तुम्ही एवढं मत का देत नाही राजकारणावर?
का आपण खुशच नाही त्या गोष्टीवर. सगळीकडे तीच आहे, कोणतं पान घेतलं तरी तीच आहे, त्याच्यामुळे खुश नाही त्या गोष्टी.
मतदान तर करावं लागेल ना?
मतदान करायचं तर मग काय नाही, त्यातली त्यात बघू ना आता पुढे जसं चित्र येईल ना ते
कोणत्या लोकप्रतिनिधीला मतदान केलं पाहिजे? ते नाही म्हणत मी, त्याच्यात कोणते गुण असेल अशा लोकप्रतिनिधीला केलं.
लोकांमध्ये राहणारा, लोकात काम करणारा, लोकांचा फोन उचलणारा, आडी अडचणी मार्ग शोधणारा, अशा पद्धतीत बघू त्यातली त्यात कमीत कमी असं.
काय सांगाल तुम्ही सरकारवर, काय सांगाल? अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणते,
कोंबेफळ.
व्यवसाय काय?
शेतकरी.
सरकारवर खुश आहात का?
सरकारवर काय स्कीमा बऱ्या आहेत, काय नाही तर आता कांद्यासारख्या ह्याला भावच नाही.
मग आता निवडणूक आली माहिती आहे का?
हो, लोक
सुजय विखे भाजपाकडून, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निलेश लंके, कशी होईल ही लढत?
लढत चांगली होईल, पण सुजय विखे भारी पडते.
का बरं सुजय विखे भारी पडतील?
त्यांनी कामं केलेली आहेत. आता आमच्या गावाला सहा कोटीचा रोड दिलेला आहे त्यांनी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून.
इथे तर रोहित पवारांचा बालेकिल्ला आहे असं बोललं जातं.
तो आहे, पण ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी काम केलं हीच म्हणलं पाहिजे त्याला.
अं, सुजय विखेंचे अजून काय काम आहेत?
आहेत आता त्यांनी वैयक्तिक पातळीवर म्हणलं तर लोकांना साखर ही वाटली होती. असे मग कोण वैयक्तिक काय कामासाठी, मुलाच्या प्रवेशासाठी, ह्यासाठी.
राम शिंदे काम करतील का सुजय विखेंचं?
राम शिंदे त्यांना पार्टीच्या दबावामुळे करावंच लागल.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं, करतील का?
नाही, कर- करावंच लागल. करतील म्हणजे मनाने नसलं तरी त्यांना पंतप्रधान मोदी करायचेत ना, त्यामुळे एक एक जागा महत्वाची ना.
मनाने काम केलं तरच अं, त्यांना बहुमत भेटेल ना इकडं कर्जत जामखेडमध्ये.
हा,
मनाने करतील का?
त्यांना आहे ना पार्टीचा जो वरून दबाव असतो ना,
पण विखेंवर का नाराज आहेत राम शिंदे?
त्यांचं वैयक्तिक राजकारणातले हे दावे ते.
म्हणजे काय हे वेदावे?
काय असतं, यांनी ह्याला डाव टाकलेला, त्यांनी त्याला डाव टाकलेला आहे.
सुजय विखे बाहेरच्या पक्षातून आलेत म्हणून नाराज आहेत का राम शिंदे?
नाही, तसं नाही. त्यांच्या कामगिरीत गावा काय हे असतं, फरक पडतोय. ही दिल्लीहून काम करते, ही इथल्या पातळीवर
सुजय विखेंना गटबाजीला सामोरं जावं लागेल का?
जावं लागेल ना सर.
आणि मग अं, निवडून यायचा मार्ग त्यांचा अडचणीचा ठरेल का?
आणि आता लोक प्रत्यक्ष जी मतदार आहेत त्या मतदारांनी मतदान केले. आता मी कसं सांगतोय बा, आम्हाला समजा रोड दिलेला आहे, आमचे लोक जी दोन चार गावची त्यांना रोडच अडचणच होती, जाताच येत नव्हती.
निलेश लंकेंचं काम माहिती आहे का तुम्हाला?
निलेश लंकेचा आमच्याकडं परिचयच नाही काय, फक्त ते
परिचयच नाही, पण आकर्षण आहे का त्यांचं? नाव ऐकलेलं आहे का?
हो नाव ऐकलेलं आहे.
आकर्षित होतील का लोक त्यांच्याकडे नाव ऐकून?
आता त्यांना शरद पवार साहेबांची पुण्य आहे जास्त.
आता शरद पवारांची पुण्य उपयोगी येईल का त्यांची?
आता काय पार्टीचे लोक शरद पवारांना मानणारे लोक आहेत ते
पार्टीचे सगळेच लोक पार्टीचे नसतात, सर्वसामान्य लोक मतदान करत असतात.
नाही, ते आहेच.
ते पा-, माणूस पाहून मतदान करत असतात किंवा पक्ष पाहून मतदान करत असतात. शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात सहानुभूतीची लाट आहे असं बोललं जातं, तर त्या लाटेचा फायदा निलेश लंकेंना होईल का?
निलेश लंकेंसाठी इतका नाही, कारण ते उड्या मारीत आलेले आहेत. आधी शिवसेना सोडली, पुन्हा अजित पवाराच्या गटात गेले, अजित पवारांना सोडले की पुन्हा शरद पवाराच्या गटात आले.
विखेंनी पण तसंच केलं ना,
विखेंच्या तीन पिढ्या काँग्रेसमध्ये गेले तर आत्ता आले ते.
विखे पण शिवसेनेत होते काय का उद्धव ठाकरेंबरोबर होते.
राधाकृष्ण विखे होते, हे सुजय विखे नव्हते.
आपण विखे फॅमिली होतीच ना,
हा, विखे फॅमिली होते ना.
त्यामुळं दोन्ही ने-, दोन्ही उमेदवारांची पार्श्वभूमी अशीच आहे पक्ष बदलाची, त्यामुळं मतदार कोणाला निवडतील तुम्हाला काय वाटतं?
हो आहे. मतदार म्हणजे वैयक्तिक उमेदवाराच्या कामगिरीवर म्हणलं तर सुजय विखेला जास्त.
सुजय विखेला पसंती देतील. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं तुमचं?
नाही
गाव कोणतं तुमचं?
नाही नाही नको साहेब, साहेब आम्हाला नको.
तुमचं गाव कोणतं आहे? गाव कोणतं तुमचं?
कुंभेफळ.
सुजय विखेंच्या कामावर समाधान व्यक्त केलंय, तुम्हाला काय वाटतं सुजय विखेंचं काम कसं आहे?
नाही, कामच नाही बिलकुल. आता आमच्या रस्त्याला जवळ दहा वर्ष झाले, आता रस्त्याचं कुठेतरी आत्ता मुरुम करण्याचं काम झालंय थोडस.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून अनेक रस्ते झालेले आहेत त्या भागात, त्या, त्यामुळे लोक खुश आहेत सुजय विखेंवर.
नाही, बिलकुल नाही, कामच नाही झालेले. आमच्याच रस्त्याचं काम झालं नाही तर कुठं काम कुठे झाले ते? आमच्याच कुंभेफळ औसुंदर रोडचं काम अजून झालेलं नाही.
सुजय विखेंचं संसदेतलं काम कसं आहे?
नाही, बरोबर नाही.
त्यांची भाषणं तर व्हायरल होत असतात आता निवडणुकीच्या काळात.
नाही, भाषण करून काय, म्हणजे कामात त्यांनी काम दाखवलं पाहिजे. भाषण तर कोणी करतंय.
कर्जतकर कोणासोबत जातील?
कर्जतकर लंकेंसोबत जातील.
का जातील?
त्यांचं आता त्यांचं काम आहेत ना, म्हणजे ते काय
त्यांचं काम, काम पाहून जातील की रोहित पवारांचं काम पाहून जातील, शरद पवारांची सहानुभूती म्हणून जातील?
नाही नाही, स्वतः लंकेंचं काम कसं आहे, त्यांनी आता लो- लोकसभेला आत्ता उभं राहत आहेत ते. आता विद्यमान आमदार होते, पण आमदारकीच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या म- पारनेर मतदारसंघामध्ये भरपूर कोविडच्या ह्याच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
काही, काही विखेंची बाजू घेतात काही लोक, काही लोक निलेश लंकेंची बाजू घेतात. मात्र निलेश लंकेंचं आकर्षण आहे आणि विखेंचा दबदबा आहे, त्यामुळे सर्वसामान्य मतदार कोणाला साथ देतो याचा आपण अजूनही कानोसा घेऊ. आपण कर्जत शहरामध्ये आहोत. रोहित पवार यांचा हा मतदारसंघ आहे, राम शिंदे यांचा हा मतदारसंघ आहे आणि अजून नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
खुश आहेत, खुश आहेत, खुश आहेत.
हा, कसं आहे भाजप सरकारचा कारभार?
हा, योग्य आहे.
योग्य आहे? अं, खासदार कोण आहे?
खासदार सुजय विखे, आमदार दोघंच नाहीत नाही तर आमचं रोहित दादा आणि इकडचे रामसाहेब शिंदे.
आमदार हम्म. राम शिंदे.
हा,
कसं आहे रोहित पवारांचं काम
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि यांचं?
राम शिंदे बी आता समाधानकारकच म्हणायचं.
हो ना?
आता शासन त्यांचं आहे म्हणल्यावर थोडंसं कामं आहेत, व्यवस्थित चाललं.
सुजय विखे आता परत निवडणुकीला उभे आहेत, त्यांचं काम कसं आहे?
सध्या थोडंसं जनमत नाही बरोबर सांगत, निलेश लंकेच थोडंसं चांगलं चाललंय.
नाही, निलेश लंकेचं का बरं नाव घेतात लोक?
ते काम तिथले बघांचा परिसर कसा केला त्यांनी निलेश लंकेने.
सुजय विखे निलेश लंके अशी लढत झाली तर कोणाच्या बाजूने जातील कर्जतकर?
बहुतांशी निलेश लंके, बहुतांशी.
निलेश लंकेंच्या बाजूने जातील असंच बोलण्याचा. अजून अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले आहे तुम्ही?
कोळवडी.
सरकारवर खुश आहात का?
हा,
सरकारवर खुश आहेत का?
आता खुशच राहावं लागेल आणि काय तेव्हा.
का बरं खुश कसं काय राहायचं? असेल तरच राहायचं ना, असेल तरच राहायचं ना खुश.
अहो असं तर ते समजा खुश राहावंच लागतंय, परंतु आपली बी कर्तबदारी आपल्याजवळ पाहिजे की.
का बरं? काय व्यवसाय काय?
व्यवसाय काय बाजारी तंबाखू.
बाजारी तंबाखू. मग आता संसार करताना जाणवतं ना आधीचं सरकार कसं होतं, आताचं सरकार कसं आहे?
सरकार आता जसं जसा बदल होत चाललाय तसं तसं चांगलंच आहे सरकार. म्हणलं सरकारला तरी आपण
महागाई कशी होती, आता वाढली कमी झाली का?
जसं रोजंदारी बी वाढली, महागाई बी वाढली, समजाच गोष्टी नाही. त्याच बजेटमध्ये छप्पा काटा एकच आहे.
खासदार कोण आहे तुमचे
खासदार आता सुजय विखे,
आणि आमदार?
आमदार तर राम शिंदे. आम्हाला दोन दोन आमदार आहेत.
दोन दोन आमदार आहे. कसं आहे दोन दोन आमदारांचं काम?
आता काम काय, आता एकाने केलं एकाने उरचक, आता ह्यांचं सरकार बदललं की आता ह्यांची चालती झाली ते ह्यांची ही.
सुजय विखेंचं काम कसं आहे खासदार?
सुजय विखेंचं तसं काय लय एवढं लय केलेलं नाही, पण खासदार असल्यामुळं करणं केलंच आहे ना.
निलेश लंके माहिती आहे का तुम्हाला?
निलेश लंके माहिती.
निलेश लंके आता सुजय विखेंच्या विरोधात उभे राहतात, कशी लढत होईल?
हा राईट. आता कसं आहे, सुजय विखेसाठी शेवटी त्यांच्या वडिलांचं त्यांचं आहेच ना.
शरद पवारांचं पण काम आहेच ना, शरद पवारांच्या पक्षाकडून ते उभे राहणार.
शरद पवारांचं नाही तर लय चालत नाही, शरद पवारांचं लय चालत.
रोहित पवार कसे काय आमदार झाले?
रोहित पवार चालले, मग आता नवीन थळीने दिलं कार्यक्रम करून.
आता नवीन जो तरुण वर्ग जो आहे तो जाणार नाही का सुजय सुजय विखेंसोबत?
नवीन वर्ग का
सुजय विखेंसोबत जाईल का नवीन वर्ग?
जाऊ शकतो ना, जाऊ शकतो.
मग
मग लंके बी चालणारच ना. लंके बी असं काही कमी समजायचं नाही, त्यांचं बी कर्तबदारी त्या भागातल्या
नाही, त्या भागातलं नाही, ह्या भागातलं विचारतोय.
त्या भागातल्या त्यांच्या कीर्तीवरच इथं बी करीन दाखवीन बाबा असं त्याचे
म्हणजे लंकेचं आकर्षण आहे इकडे पण,
आक तिकडं आकर्षणमुळे इकडे बी झालंच ना आकर्षण.
मोबाईलमुळे आकर्षण वाढले.
हा, मोबाईलमुळे वाढलं, समजाच वाढलं. त्यांचे बी त्यांनी कामं केली, कोरोनाच्या काळात केले, तिकडं जटले, हे सारं कीर्ती होतीच ना त्यांची तिकडं. त्याच्यामुळे वाटतं की इकडं आपल्याकडे बी करीनच देऊ असं त्याचं बी होतंय. तसं नाही, असं नाही अजिबात त्यांचं, त्यांचं बी चा-, चालणारच आहे ना त्यांचं.
निलेश लंके, सुजय विखे दोघांनाही पसंती दिली यांनी. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. कुठले गाव कोणतं?
कर्जत.
सरकारवर खुश आहात का?
हम्म हा हा.
सरकारवर खुश आहात का? खासदार कोण आहे तुमचे?
आमचे खासदार आपले सुजय विखे.
आमदार
आमदार रोहित दादा हे आहेत परत आपले
सुजय विखे यांचं नाव आठवायला का वेळ लागला तुम्हाला?
आता ते आलेच नाही तर लय दिस दिसतच नाही तर का.
त्यांनी कामच नाही केलं.
आता निवडणुकीला उभे राहिलेत ना परत ते,
मग आता राहिले.
राहू द्या, पण त्यांनी काही काम काम केलं नाही. केलंय का
कुणी काम केलं नाही?
विखेंनी? ते आमच्या गावाला कधी आले तर एक वर नाही नाही.
मग आता परत निवड कोणतं गाव आहे तुमचं?
हा सुद्धा
मग आता त्यांच्या विरोधात निलेश लंके, निलेश लंके त्यांच्या विरोधात
हा आहे ना, आहे ना मग
निवडून येते ना मग,
हा
हा ना, येत येत ना
निवडून येते
कोण निवडून येईल?
शंभर टक्के लंके.
शंभर टक्के लंके लागेल. लंके शंभर टक्के शंभर टक्के लंके.
लंके
तुम्ही सुजयची माणसं असू नाही तर विखेची असू, पण लंके निवडून येणार.
हा
लंके निवडून येणार.
कसं काय?
हा
का का
भाजप मोदीशिवाय पर्याय नाही आपला.
का बरं पर्याय नाही?
येतच नाही, येणारच नाही.
येणार शंभर टक्के.
पण मोदींशिवाय पर्याय का नाही?
बघा, दुधाला बाजार कमी, बघा कांद्याला बाजार कमी, सगळ्यात कमी.
इथून मागवाला काय त्याच्या शेतकऱ्याच्या मालाला खरं भाजपनीच भाव दिले.
काय काय केलंय
हजार रुपये होता ज्वारी बाकीचे.
हा आणि खत खत खताची किमती नाही होत्या.
ना नाही, भाजपने काय दिलं तुम्हाला? काय दिलं भाजपने?
काय काय काय
काय दिलं भाजपने म्हणा?
मला सांगा, भाजपने काय केलं आजपर्यंत?
भाजपने काय दिलं?
भाजपने काय सुद्धा शेतकऱ्याच्या कमरला
सगळं भिकाला लावली, भिकाला सगळ्याची भाजपने.
काँग्रेसच्या काळात खत किमती सर्व कमी.
हा हा
हा आज कुकुर गेले, सम्राट गेले, गेले सहा हजार रुपये गेले क्विंटल.
लावल्या हा भाजपने सगळी भिकायला लावल्या तर भिकाला काय ठेवलं नाही.
आणि गॅस कसा वाढलाय? गॅस गॅस गेला नऊशे गेला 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 अकराशे वर गेलाय.
अहो बाराशे गेला होता.
हा
आज काय आजचा काय विचार करता? बाराशे रुपये गॅस म्हणले शंभर रुपये टाक्या वाटल्या आणि परत शेतकऱ्याला कार्यक्रम केला.
फुकट का
हा
चोऱ्या करायला लागली ना आता सुशिक्षित पोरं, त्यांचं काय चाललंय?
ते चोऱ्या करून नोकऱ्या राहिल्या नाही, सगळं खाजगीकरण टाकलं, खाजगीकरण केलं सगळं, नोकऱ्या कुठं राहिल्या नाहीत, काय नाही.
सगळं खाजगीकरण केलं.
सगळं खाली गेलंय.
घटना बदलाय निघाल्यात. काय त्यांच्या बापाचं राज्य आहे का सगळ्यांचं, त्या भाजपवाल्यांचं?
बघा सुजय विखे बघा येणारच नाही आणि त्याला मतदान करायचं नाही कोणी.
कुणी करायचं बी नाही त्याला, त्याला मतदान कुणी करायचं बी नाही.
आपण नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. कर्जत येथील जनतेच्या या प्रतिक्रिया आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.